शुक्रवार 30 जानेवारी रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अमरावती महानगरपालिकेच्या वतीने शहीद दिन साजरा करण्यात आला. महानगरपालिकेच्या प्रांगणात मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यानंतर देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीदांना 2 मिनिटांचे मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. शहरातील नागरिकांनीही या राष्ट्रीय कर्तव्यात सहभागी व्हावे यासाठी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने सकाळी 10 वाजून 59 मिनिटे ते 11 वाजेपर्यंत या वेळेत मौन पाळण्याची सूचना देणारा सायरन वाजविण्यात आला. तसेच मौन समाप्तीसाठी 11 वाजून 2 मिनिटे ते 11 वाजून 3 मिनिटे या वेळेत पुन्हा सायरन वाजविण्यात आला. या कार्यक्रमाला सन्मान्य सदस्य, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी महात्मा गांधी यांच्या वेशभूषेतील अभिनेता सर्जेराव गलपट यांची उपस्थिती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. 30 जानेवारी हा दिवस संपूर्ण देशात हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि अखंडतेसाठी बलिदान देणाऱ्या वीरांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे.